Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारी स्वीट डिश बनवून दाखवते. त्यासाठी खोबऱ्याचा किस लागणार आहे, काजू बदामचे काप लागणार आहेत, चारोळे लागणार आहेत, 1 चमचा साखर, 1 चमचा रवा लागणार आहे. आता आपण तयारी करूया. गॅस पेटवून त्यावर मी पातेल ठेवले, ह्यात 1 चमचा तूप टाकलं मी. आता ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकूया आणि चांगलं तुपामध्ये परतून घेऊया. तर ड्रायफ्रूट्स टाकलेत, आता चांगलं परतून घेऊया तुपामध्ये. परतून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये खोबऱ्याचा किस घालूया. तर खोबऱ्याचा किस घातला ह्यामध्ये, आता आपण ते पण तुपामध्ये चांगलं परतून घेऊया. तर चांगलं तुपामध्ये परतून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये 1 चमचा रवा टाकूया, ते पण चांगलं तुपामध्ये परतून घेऊया. तर हे सगळं लालसर होतं तुपामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामुळं खाताना टेस्ट छान लागते, नाहीतर नाही भाजला तर रवा कच्चा लागतो. तर चांगला तुपामध्ये लालसर असं भाजून घेतले. आता ह्यामध्ये आपण दूध टाकूया थोडंसं. तर दूध टाकून परत हलवून घेऊया. परत चांगलं हलवून घेतले. आता ह्यामध्ये चवीपुरती साखर टाकूया. तर मी 2 चमचे साखर टाकले. आता परत हलवून घेतले. अजून थोडंसं दूध टाकते. आता ह्यावर मी दुधाचं पातेल ठेवा किंवा पाण्याचं पातेल ठेवू शकता बारीक गॅस करून, त्याच्यामुळे खाली लागणार नाही, त्याच्यामुळे शिजलं जाते लवकर. तर थोड्या वेळानं काढायचं, चांगलं शिजलं आहे. आता ह्यामध्ये आपण आपल्याला जेवढी खीर बनवायची तेवढी आपण दूध टाकायचं. तर त्यामध्ये दूध टाकते. तर मस्त असे शिजले रवा आणि खोबरं पण. ह्यात दूध टाकले, परत हलवून घेतले, परत थोडंसं दूध टाकले, तर चांगलं हलवून घ्यायचं. मंदाच्या थोडा ह्याला शिजायला ठेवायचं. तर मस्त अशी आपली इन्स्टंट झटपट टेस्टी अशी दूध खीर तयार झाली आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. करायला सोपी आणि खायला एकदम टेस्टी लागते. तुम्ही चपातीबरोबर पुरीबरोबर खाऊ शकता किंवा नुसती पण चमच्याने खाऊ शकता. जर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही घरातल्या साहित्यापासून अशी स्वीट डिश नक्की बनवून पहा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे दूध खीर बनवून पाहायला पण विसरू नका. धन्यवाद.